वाहनांच्या काचा फोडून दहशत निर्माण करणारे जेरबंद. गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकची कामगिरी. सोमवार दिनांक अठरा डिसेंबर रोजी रात्री दहा वाजेच्या सुमारास विनयनगर भागातील पार्किंगमध्ये पार्क केलेल्या वाहनांच्या काचा अज्ञात इसमांनी दगड व कोयत्याने फोडून दहशत निर्माण केली होती. त्यावरून मुंबई नाका पोलिसांनी गुन्हा दाखल केला होता. त्या अनुषंगाने अज्ञात आरोपितांचा गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकचे पथक शोध घेत होते. मंगळवार दिनांक एकोणावीस रोजी पोलीस अंमलदार मुख्तार निहाल शेख यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की दगड व कोयत्याने वाहनांच्या काचा फोडून नुकसान करणाऱ्या इसमांपैकी अरबाज उर्फ सोनू शफीक शेख हा असून तो चौकमंडई या ठिकाणी येणार आहे. सदरची माहिती पोलीस अंमलदार मुख्तार शेख यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय ढमाळ यांना कळवली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सी एम श्रीवंत, पोलीस हवालदार संदीप भांड, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, पोलीस हवालदार धनंजय शिंदे, पोलीस नाईक प्रशांत मरकड, पोलीस हवालदार विशाल काठे, पोलीस अंमलदार मुख्तार शेख, पोलीस अंमलदार आप्पा पानवळ, पोलीस अंमलदार अमोल कोष्टी, पोलीस अंमलदार जगेश्वर बोरसे अशांनी सदर ठिकाणी आलेल्या इसमास शिताफीने पकडून ताब्यात घेतले. सदर इसमाचे नाव अरबाज उर्फ सोनू शफीक शेख, वय वर्ष सव्वीस, राहणार मोठा राजवाडा, काळे चौक, Nashik असे सांगितले. त्यास वरील गुन्ह्याबाबत विचारपूस करता त्याने सदरचा गुन्हा त्याचे दोन विधी संघर्षित बालक यांच्यासह केल्याची कबुली दिली. त्यावर त्याचे इतर दोन साथीदार विधी संघर्षित बालकांचा शोध घेतला असता ते मिळून आल्याने त्यांना व अरबाज उर्फ सोनू शफीक शेख यास पुढील कारवाईसाठी मुंबई नाका पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, प्रशांत बच्चाव पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा, डॉक्टर सीताराम कोले सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा Nashik यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक Nashik शहरचे पोलीस निरीक्षक विजय ढमाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक सी एम श्रीवंत, पोलीस हवालदार संदीप भांड, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, पोलीस हवालदार धनंजय शिंदे, पोलीस नाईक प्रशांत मरकड, पोलीस हवालदार विशाल काठे, पोलीस अंमलदार मुख्तार शेख, पोलीस अंमलदार आप्पा पानवळ, पोलीस अंमलदार अमोल कोष्टी, पोलीस अंमलदार जगेश्वर बोरसे यांनी यशस्वीपणे पार पाडले आहे. एबी न्यूजसाठी प्रमोद रहाणे, Nashik.